मंडळी कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. खूप दिवसानंतर मी ब्लाऊज ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करत आहे. नक्कीच मधल्या काळामध्ये समर वेकेशन्स होते, मुलांना सुट्ट्या होत्या स्कूलच्या, तो थोडं रिलॅक्स फी म्हणजे शांतता घेतली. आणि हो, ब्लाऊजही शिवले, बट त्याचे ब्लॉग मी शूट केले नाही. मागे बघा हनी काय करत आहे आहे तर मधल्या काळामध्ये मी ब्लाऊजही शिवले, खूप छान शिवले, त्याचे मी ब्लॉग शूट करू नाही शकले, बट नक्कीच ते ब्लाऊजही तुमच्यासोबत मी तुम्हाला ते ब्लाऊज मी दाखवणार आहे. डिझाईनचे शिवले, दुसऱ्यांचे <laughs> शिवले, सो त्याच्या कॉम्प्लिमेंटही मला खूप छान आल्या आहेत. तर नक्कीच, पण आजचा जो ब्लॉग आहे तो होणार आहे ब्लाऊजचा, त्याच्यात Canvas कसा टाकायचा, कारण आधीचे जे ब्लाऊज शिवले ते Canvas वगैरे टाकला नव्हता मी. तर मी फर्स्ट टाईम आता ब्लाऊजच्या बॅक साईडच्या नेकमध्ये Canvas टाकणार आहे. बट मी माझ्या टीचरला कॉल करणार नाही, अधूनमधून मी माझ्या मुलीला कॉल करते, मला हेल्प जर तिची लागली तर. आणि मधल्या काळामध्ये मी एक ड्रेसही कट केला आहे, सो तो अजून स्टिच नाही केला, सुरू आहे स्टिच करणं. पण ब्लाऊजमध्ये काही कधी साड्या फॉल बीट करायच्या, फॉल बीडिंग करायच्या असतात, ब्लाऊज शिवायच्या असतात, तो ते. बट आज आपण बघणार आहोत की ब्लाऊजमध्ये Canvas कसा टाकायचा. सो माझ्यासाठी खूप वेगळा आहे ते. आता बघूया माझ्याच्याने काही मिस्टेक होते का Canvas टाकताना, कारण मी फर्स्ट टाइम ते Canvas टाकणार आहे. त्या ब्लाऊजच्या गळ्यामध्ये प्रिन्सेस कट आहे आणि थोडं डिझाईनचा करण्याचा प्रयत्न करत आहे, माइंडमध्ये थोडंसं आहे. सो बघूया काय होते, फिंगर क्रॉस. बघा, हा घेतला मी Canvas, माझ्यासाठी आहे फर्स्ट वेळ. ओके, अस्तर वगैरे कट सगळं झालेलं आहे, पण आता बघूया हे काय. तर आधी तर आपण हा Canvas सेट करूया, कारण इकडे तिकडे सरकायला नको म्हणून मी याला आधी टाचण्यांनी व्यवस्थित सेट करून घेते, म्हणजे तो जर सरकला तर उगाच परत गडा इकडे तिकडे खराब होणार. सो तशी मला रिस्क घ्यायची नाही. तो छान मी सेट केला आहे Canvas, तर छान सेट झाला आहे. पण आता देणार आहे मी याच्यावरती खाली जो आकार दिसत आहे मला गड्याचा, तो प्रॉपर मी देण्याचा प्रयत्न करत आहे. सो तुम्ही बघतच आहात, बघूया काय होते पुढे.
व्यवस्थित व्यवस्थित बघून करायचं आहे.
मी खूप एक्सायटेड आहे सगळं करण्यासाठी. सो मी दिला आहे आता याला नेक राऊंड आणि करणार आहे याला कट. कट करण्याच्या आधी एक इंचाचा अजून मला थोडासा याला राऊंड द्यायचा आहे, म्हणजे सेम इक्वल भाग त्याचा तयार करायचा आहे.
एक इंच एक्स्ट्रा घेते, कारण मला नंतर हे कट करायचं आहे.
सो मी आधी तो कंप्लीट करते आणि त्याच्यानंतर त्याला कट करते.
आता हे सर्व काढून घेते मी.
तर मंडळी, अर्धी कामगिरी तर आपली फत्ते झाली आहे, म्हणजे Canvas सेट करण्यापासून तर गडाचा आकार आखेपर्यंत, आणि हो आता तो कट करत आहे.
बघूया काय, बघा याच्यावरती पण
सो म्हणजे इथपर्यंत आपण अर्ध श्रेय मिळवलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण इथपर्यंत सगळं छान झालेलं आहे. आता पुढे बघूया काय होते, Canvas व्यवस्थित सेट होतो की नाही माझ्याच्याने, किंवा गळा कुठं फाकतो का. सो चला मग, आधी तर आपण याला छान कट करून घेतलेला आहे, आता बघूया पुढे काय होणार आहे ते.
सो हा असा निघाला. बघूया आपण इथं ट्राय करून याच्यावरती ठेवून बघते. आता याला सेट करते. हा मेन पॉईंट आहे याचा. सो इथं याला मी आधी पिन लावते, हा सरकायला नको म्हणून अटॅच करून घेते. ओके, येणं महत्त्वाचं. Canvas लावण्या लावण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आता जे मला कम्फर्टेबल वाटत आहे मी ती ट्राय करत आहे, कारण फर्स्ट फर्स्ट टाईम आहे माझा Canvas वगैरे लावण्याचा. सो त्याच्यामुळे बघूया आपण हे वर्क करते का. आणि हो, ब्लाऊजही दुसऱ्यांचा आहे.
मधला जो पॉईंट आहे त्याच्यावरची मी पिन काढून त्याला आधी शिलाई मारून घेते, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकायला नको. सो आणि नंतर बघूया पुढे काय करायचं आहे.
सी, एक काम तर झालं.
तर आता याला तर झाली आहे शिलाई मारून. आता पूर्ण आपण स्टिच करूया हा गळा आणि तोही छान व्यवस्थित आणि काळजीपूर्वक पिना काढून घ्यायच्या आणि नंतर हळूहळू त्याच्यावरती शिलाई मशीन मारायला सुरुवात करायची.
आता सुरुवात करूया आपण इथून. जसं जसं राऊंड शेप नेक आहे हा. ओके, सो फायनली हे असं झालं. हे बघा. ओके, फिंगर क्रॉस, बघूया काय.
चला तर मग मधला जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आणि नंतर मग त्याला छोटे छोटे कट्स देणार आहे मी, कारण ते व्यवस्थित त्याच्यावरती शिलाई यायला पाहिजे आणि कुठेही कपडा इकडे तिकडे व्हायला नको. मी खूप मला खूप भारी वाटत आहे की मी ब्लाउज शिवत आहे आणि खूप छान प्रकारे शिवत आहे, कुठेही काही मिस्टेक होत नाही. आणि हे बावीस वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज आहे, जी कॉलेजमध्ये वर्क करते, तर तिला कुठलंही हेवी असं डिझाईन वगैरे नको होती, म्हणून मी छोटंसं माइंडमध्ये ठेवलं आणि तिच्यासाठी खूप साधी आणि सिंपल अशी डिझाईन
ओके, सो हा असा आहे. आता आपण याला छोटे छोटे कट्स मारूया, नंतर मी याला डिझाईन तयार करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघूया ती डिझाईन कशी आहे. मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण डोक्यामध्ये ठेवलेलं आहे मी तसं काहीतरी करायचं.
चला, आपले कट्स तर झाले मारून. आता याला फोल्ड करायचं आहे.
ते फाकलेलं नाही किंवा काही झालेलं नाही आणि जो Canvas टाकलेला आहे तोही छान सेट झालेला आहे.
<laughs> फिंगर क्रॉस होते, सर स्ट्रेट केले, छान आलं, व्यवस्थित आलं, कुठे काही प्रॉब्लेम आला नाही. मी आता वा, सो फायनली खूप छान दिसत आहे बघा, छान आला, कुठं काही झालेलं नाही, काही प्रॉब्लेम आला नाही. मला खूप बरं वाटत आहे. तर आता आपण हे सगळं शिलाई मारून घेऊया अशा. सो आपण याचा आता एक्स्ट्रा कापड काटून घेऊया. सो फायनली हा असा दिसतोय बॅक पार्ट. ओके, थोडंसं काटायचं राहिलं. हे बघा, असा दिसतो हा बॅक पार्ट फायनली. बट मला आता काहीतरी इथं सिम्पल डिझाईन करायची आहे, जास्त हेवी पण करायचं नाही, पण दिसायलाही छान दिसलं पाहिजे. सो त्याचे आधीच्या पार्टी दाखवते तुम्हाला. हे त्याच्या स्लीव्ज आहेत, ह्या ऑलरेडी मी तयार करून घेतल्या आहेत, हे बघा. आणि हे त्याचे फ्रंट पार्ट. आता आधी आपण याच्यामध्ये डिझाईन करूया. आता मी घेते एक एक इंचाचा अंतर. ओके, हा घेतला आपण एक एक इंचाचा अंतर. आता याच्यावरती डिझाईन करायला स्टार्ट करू.
तर हा कापड आहे ब्लाऊजचाच आणि ही पट्टी घेतलेली आहे मी दोन इंचाची, कारण याच्यापासूनच मला डिझाईन तयार करायची आहे. आणि या पट्टीला मी तीन फोल्ड करणार आहे.
मी मारते अशी फोल्ड,
सो तुम्ही बघतच आहात. आणि ती फोल्ड केल्यानंतर ही आहे तिसरी फोल्ड आणि फोल्ड केल्यानंतर मी नंतर हिला याच्यावरती एक एक शिलाई मारणार आहे.
ही अशी दोन फोल्ड आणि then नाव यस. ओके, हे घेते आता मी शिवायला.
सो मलाही खूप बरं वाटत आहे की मी स्टेप बाय स्टेप पुढे जात आहे ब्लाऊजच्या <laughs> शिवणकामामध्ये.
ओके, आणि हिला कापायचं आहे मला. ही पण दोन इंचाचीच आहे. सो अशा टोटल आपण ह्या दोन इंचाचा काटूया. आता ह्या अशा करायच्या आहेत. सो मी आता ह्या सर्व करून घेते. सो हे बघा, जे मी दोन इंचाच्या पट्ट्या कट केल्या होत्या ना शिवून, सो त्याचं हे असं तयार केलं. हे बघा, ही अशी होती ती पट्टी, त्याला मी अशी फोल्ड मारली आणि असा स्टिच केला. ओके, बॅक. सो ही अशी लड तयार झाली. तर आधी माप तर घेतलेला आहे, तर आता आता याला मी अगोदर टक्स पाडते मागे आणि पट्टी लावून नंतर मग हे त्याला शिवायला घेते. चला, टक्स मारून झाले, पट्टीसुद्धा लावून झाली. हे बघा, आधी आपण याला आता हे जे छोटे छोटे प्लेट्स तयार केलेले आहेत ते लावून घेऊया. ओके, सो फायनली असा लुक आला आहे याचा. प्रिटी वाटत आहे ना? खूप सिम्पल डिझाईन काढणार करणार म्हणजे करण्याचा प्रयत्न करत आहे मी. आला आहे. आता याच्या आपण याच्यामध्ये हे डोर टाकते, कारण याच्यावरती सगळं सिल्वर आहे. ओके ओके आणि याच्यावरती आता मला लेस लावायची आहे. ही बघा, ही आहे ती लेस सिल्वर कलरची.
वाव, सी बघा, छान वाटतं ना. ओके, सो हा असा लुक आला आहे बघा.
तर मंडळी आपला बॅक पार्ट तर खूप छान तयार झालेला आहे, डिझाईनही खूप छान आली आहे, पण फिनिशिंग तर असायला हवी ना, म्हणून मी त्याच्या प्लेट्सचा जो एक्स्ट्रा फॅब्रिक आलेला आहे बाहेर, सो मी तो कट करत आहे.
एक्स्ट्रा आहे काटून घेऊया.
तुम्ही बघतच आहात, कारण फिनिशिंगही असणं तेवढंच गरजेचं आहे, हो की नाही. मी खूप हॅपी आहे की मला छान ब्लाऊज शिवता येत आहेत. तर मंडळी फ्रंट पार्ट तर आपला तयार झालेला नाही आहे, कारण मी त्याचे पार्ट तयार केलेले आहेत, त्याच्यामध्येही थोडं लेस वगैरे लावायचं बाकी आहे. आपण आधी त्याला जोडून बघूया, मागचा आणि पुढचा भाग इक्वल इक्वल, कुठं काही कमी जास्त कपडा फॅब्रिक होतो का, असला तर आपल्याला कट करायचा आहे. सो तुम्ही बघतच आहात, थोडा कपडा खाली कट आलेला दिसतच आहे.
तर मी याला कट करते. हे बघा, हा इथं एक्स्ट्रा भाग आलेला आहे, सो हा कट करायचा. ओके, सो हे बघा, हे इक्वल इक्वल केला आहे मी. हा भाग आधी इथं एक्स्ट्रा येत होता, सो आता त्याला कट केला आहे. आता याला ह्या पट्ट्या लावून घेते मी. पट्टी, ओके, ही याला आणि ही याला.
तर मंडळी फ्रंट पार्टला मी पट्ट्यासुद्धा जोडून घेतल्या, लुक पट्टी, हुक पट्टी आणि हो त्याच्यावरती मी लेससुद्धा लावलेली आहे. समोरच्या गडाला तुम्ही बघतच आहात, खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आणि हा आहे आता आपला अस्तीनचा पार्ट, कारण आपला फ्रंट पार्ट बॅक पार्ट सगळा तयार झालेला आहे आणि आता आपल्या अस्तीन करायची आहे अटॅच. सो बघूया ब्लाऊजचा लुक कसा दिसत आहे.
सो फायनली मंडळी हे असं ब्लाऊज झाला आहे तयार, तुम्ही बघतच आहात. फक्त त्याला हुक लावायचे बाकी आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. आणि ही जी शिलाई दिसते हे नंतर मी काढणार आहे, कारण आतून मला याला तुरपाई करायची आहे. ओके, याला मी इथं गोठ मारून हे बघा इथे छान छोटीशी हे लावली, त्याला लेस लावली. मोठी होता की Canvas कसा टाकायचा, पण नंतर हळूहळू असं लक्षात येत गेलं की चला काहीतरी युनिक करूया. सो ट्राय करत गेले. हे बघा असं आहे बॅक साईड. खूप सिम्पल, जास्त याच्यामध्ये काही मी व्हेराय हे केलं नाही जास्त. ओके, हा मागचा गळा असा आहे.
सो फायनली मंडळी ब्लाऊज झाला आहे कंप्लीट, कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही आणि मी माझ्या टीचरलाही कॉल केला नाही. हे त्यांना दाखवणार आहे की मी ब्लाऊज कसं शिवलं. आणि हो, मी डिझाईनच्या गळ्याचं स्टार्ट केले आहे शिवायला. सो हे तिसरं ब्लाऊजचं आहे जे मी डिझाईनचं स्टार्ट केलं आहे. खूप साधे सिम्पल डिझाईन आहे, बट ते मी तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांनी खूप चांगल्या मनाने मला असं म्हटलं होतं की माझं तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही माझं ब्लाऊज बिघडव बिघडवणार नाही आणि तुम्ही ते खूप छान शिवणार. सो मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे, पण बघू जेव्हा ते मी त्यांना जवळ त्यांच्याजवळ हे ब्लाऊज घेऊन जाणार आणि ते वेअर करणार, ते वेअर केल्यानंतर मला समजणार की बाबा खरंच कुठं फॉल्ट झालं का किंवा व्यवस्थित झालं नाही. कारण माझे ब्लाऊज तर आतापर्यंत बिघडलं नाही, मी सर्व ट्राय केले, कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही. आणि मी एका लेडीजचे तीन ब्लाऊज शिवून दिले, त्यांचेही ते ब्लाऊज व्यवस्थित बसलं. प्लस हे ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांच्या आईचंही ब्लाऊज शिवलं, त्यांनाही खूप छान बसलं. आता हे त्यांचं ब्लाऊज आहे, बघूया त्या काय कॉम्प्लिमेंट देतात. मी खूप एक्सायटेड आहे कारण त्याच्या नवी साडीवरचं ब्लाऊज आहे हे आणि त्यांनी खूप काय म्हणतात आपण प्रेमाने हे ब्लाऊज मला दिलं की हे तुम्ही शिवा आणि मी नक्की ते वेअर करणार. सो त्यांची नाहीतर साडी वेस्ट गेली, म्हणजे साडीवरचं ब्लाऊज जर खराब झालं तर आपण साडी परत ती घालत नाही, पण त्याचं असं कुठं झालं नाही. मी शिवताना बघितलं, कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही. आणि हो, तुम्ही ब्लॉग बघता तेव्हा प्लीज मलाही कमेंट करून सांगा जा कुठं काही चुकलं का माझं किंवा काही. ब्लाऊज जर आवडलं तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा कसं दिसत आहे, छान दिसत आहे की नाही. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन प्रेस करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत नक्की येणार. हो, असे नवीन नवीन ब्लाऊजची डिझाईन्स मी तुमच्यासमोर घेऊनच येणार आहे. परत माझ्या पर्सनल लाईफमधल्या ब्लॉग तर तुम्ही बघतच आहात. सो मी खूप एक्सायटेड आहे, हे ब्लाऊज जेव्हा ते वेअर करतील तेव्हा तोही ब्लॉग मी तुमच्यासमोर लवकर घेऊनच येणार आहे. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.